भोसरीतल्या नागरिकांना, महिलांना सुरक्षित वातावरण, आमच्या पुढच्या पिढीला चांगली दिशा देण्याचं काम आम्ही करतोय आणि भविष्य काळामध्ये सुद्धा करणार आहोत. Bhosari विधानसभेमध्ये यावेळेस परिवर्तन हे अटल आहे. लोकांचा निर्णय झालेला आहे. लोक ज्या पद्धतीने मतदारसंघामध्ये फिरताना लोकांच्या ज्या भावना आहेत त्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात आल्यात. लोक परिवर्तनाच्या मूडमध्ये आहेत. लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या, ज्या अपेक्षा त्यांना जी स्वप्न दाखवली गेली ती स्वप्न पूर्ण झाली नाही. त्याच्यामुळे लोकांमध्ये विद्यमान आमदारांविषयी प्रचंड नाराजी आणि रोष आहे. त्याच्यामुळं परिवर्तन होणार. एकतर महायुती संदर्भात महायुतीच्याबद्दलही रोष आहे आणि विद्यमान आमदारांच्या विषयी रोष आहे. आणि लोकांना एक खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून किंवा आमच्या शिवसेना असेल, आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथून मागच्या मागच्या काळामध्ये या शहरामध्ये जो विकास झालेला, आपण सगळेजण पिंपरी चिंचवड शहर एक औद्योगिक नगरी आणि ती निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी, पवार साहेबांनी या शहराला नावलौकिक मिळवून दिलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारखानदारी आणली, नंतर हिंजवडीला I T park आणलं. त्यामुळे एक शहर इंटरनॅशनल लेवलचं शहर आज आपण झालेलं पाहतोय. आणि मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या हातात सूत्र गेल्यामुळं त्या ठिकाणी शहराची अधोगती झाली. विशेषतः आमच्या भोसरी विधानसभेमध्ये प्रचंड अधोगती आणि अतिशय बकाल स्वरूप त्या शहराला प्राप्त झालं. एकूणच शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या असेल, लाईट, पाणी, ड्रेनेज, रस्ते, या मोठ्या नागरिकांना जे अपेक्षित आहे, तुम्ही आज त्यांनी आत्ता उल्लेख केलेल्या काही गोष्टी आहे. आज पिंपरी चिंचवड शहराचं वैभव म्हणून आपण काय पाहतो, तर भक्तिशक्ती जे आहे ते आपल्या शहराचं एक नाक आहे. तसंच संत ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराजांचं शिल्प आमदार साहेबांनी अजूनही ते पूर्ण केलं नाही. आमची भूमिका क्लिअर कट आहे. आम्हाला भोसरीमधली दादागिरी, गुंडगिरी संपवायची, भोसरीतल्या नागरिकांना, महिलांना सुरक्षित वातावरण, आमच्या पुढच्या पिढीला चांगली दिशा देण्याचं काम आम्ही करतोय आणि भविष्य काळामध्ये सुद्धा करणार.